झरी जामनी तालुक्यातल्या झरी रायपूर परिसरातील शेती अतिक्रमणाच्या सुधारित अहवाल सादर न केल्याच्या निषेधार्थ श्यामदादा कोलाम ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष इंदिरा बोंद्रे यांनी तहसील कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन केलं. अपुरा आणि कागदपत्री अहवाल दिल्याचा आरोप करत बिगर सातबारा शेतकरी संघटनेनं महसूल अधिकाऱ्यांकडून 2 दिवसात सुधारित अहवालाची मागणी केली आहे. यवतमाळच्या झरी रायपूर परिसरात बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या आंदोलनाने पुन्हा उग्र रूप धारण केला आहे. रायपूरसह इतर गावांच्या शेती अतिक्रमणाच्या सुधारित अहवालासाठी सतत पाठपुरवठा करूनही अहवाल अपुरा आणि कागदोपत्रीच असल्याचा आरोप करत श्यामादादा कोलाम ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष इंदिरा बोंद्रे या थेट तहसील कार्यालयाच्या इमारतीवर चढल्या. घटनेची माहिती मिळताच पाटण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलकांना समजूत काढण्याचा प्रयत्न केला. संघटनेचे नेते बाई जगदीश इंगळे यांनी महसूल संहितेनुसार अहवाल कसा असावा यावर अधिकारी आणि पोलिसांसमोर स्पष्टीकरण दिलं. ठरलेल्या मुदतीत योग्य अहवाल न आल्यास रायपूर येथील शेतात बाभळीच्या झाडाखाली आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील संघटनेनं दिला आहे.